गावात जवळ एक तांदळवाडी गाव आहे, तिथून एक विद्यार्थिनी येत होती. मी थोडक्यात प्रेरणादायीसाठी सांगतोय. ती सातवीत मुलगी आली आणि बघा आता तुमच्यामध्ये असे काही शिक्षक असतात, त्यांच्यासाठी हे सद्गुणाचं एक उदाहरण सांगतोय. माझ्या ते लक्षात आलं की ती मुलगी असे डोळं विचकावून बघायला लागली, सारखं डोळं बारीक करायची. मला लक्षात येईना, पोरीची जात सातवीला गेली, हे दिसताना खराब दिसतंय. ए स्वाती, असं का बघतेस? मला ते खटकलं हो. मग मला वाटलं माझ्याकडेच बघते का ही अशी कोणा टाकू. ए तसा काही गैरसमज नसावा. मी म्हणलं असं का बघतेस? मग तिने उत्तर दिलेलं अत्यंत महत्वाचं असतं आणि सर्व शिक्षकांनी या गोष्टी, बारीक सारीक गोष्टी त्या असतात, त्या नमूद करणं गरजेचं असतं. ती म्हणते कशी, सर मला आता ते फळ्यावरच दोनदाक दोनदाक दिसतंय. तिला शेवटून 2 नंबरच्या बेंचवरून पहिल्या बेंचवर बसवलं. तिनं विचारलं तिला, आता कसं दिसतंय बाळा? हा आता बघा बेस्ट दिसतंय. आणखी काही दिवस गेलं, पुढे एक महिनाभरानंतर परत ती मुलगी डोळं मिचकवायला लागली, डोळ्यातनं पाणी यायला लागलं, डोळं पुसायची, पुन्हा बारीक अशी डोळं करून बघायची, पुन्हा पुन्हा डोळं पुसायची. परत ती बघायला लागल्यानंतर म्हटलं, स्वाती काय झालं बाळा? परत पहिल्यासारखं बघा दोनदाक दोनदाक दिसतंय या. मी मुख्याध्यापकांच्या कानावरती घातलं, मॅडमनी आणि मी सर्वांनी मिळून. त्यावेळेला शासन आपल्याला चष्मा देत नव्हतं. आम्ही सगळ्यांनी वर्गणी काढून तिची डोळे तपासणी केली, चष्मा दिला. पण गंमत अशी व्हायची, प्रत्येक 2-1 महिन्यानंतर तिच्या चष्म्याचा नंबर बदलायचा, पुन्हा डोळं मिचकवायची ती, पुन्हा डोळ्यातनं पाणी यायचं. आम्ही अगदी उत्साहानं सर्व शिक्षक ते वर्गणी काढून देत होतो. पण एके दिवशी कहर झाला. मी डिगीमधलं पेपर काढत होतो, साहित्य घेत होतो शाळेच्या समोर असताना, तेवढ्या स्वाती तिकडून आलेली. बऱ्याच ठिकाणी कपडे अशी मळल्यागत आणि थोडंसं दंडावरती फाटल्यासारखं दिसलं, केस विस्कटल्यासारखे धुळीत लांब लचक केस त्या पोरीला, स्वाती नावाच्या. विस्कटलेलं केस दिसल्यानंतर मी स्वातीला विचारलं, बाळा स्वाती काय झालं ग? काय नाही सर, मीच MA ला धडाकली. अगं तू कशी धडकणार, MA तुला येऊन धडकली असणार आहे. नाही सर, मीच धडाकली. मग मला वाटलं ती गंमत करते, म्हणून मीच म्हटलं, मग MA चिपली बिपली काय? का जावं सर तिकडे, सारखं तुम्ही चेष्टा करताय माझी.
मी चेष्टानं बोललो खरं, पण माझ्या लक्षात ते आलं खोत सर की ही अत्यंत गंभीर बाब आहे. माझ्या विश्वासावरती ही मुलगी त्यांच्या आई वडिलांनी पाठवलं होतं. ज्या ज्या वेळेला तिची एसटी चुकलेली असायची त्या त्या वेळेला तिची आई मला फोन करायची आणि म्हणायची, सर स्वातीची एसटी चुकली बघा. आम्ही पास वगैरे काढून दिलेला, मुलींसाठी मोफत पास असतो. बर बर बर, असू दे, मी न्यायला येतो. असं बऱ्याच वेळा झालं होतं. आता आणखी एक दिवशी असाच फोन आलता. मी म्हटलं, अहो वहिनी माझा अजून आटपायचं आहे बघा, मी आता उठलोय, शनिवार आहे, असं करा की तिलाच पाठवून द्या आणि तिला जरा लवकर उठवायचं नाही मी. अहो काय म्हटलं, सारखं वहिनी सारखी एसटी चुकते तिची. काय करू सर, काय करताय म्हटलं, लवकर उठायचं तिला पाठवायचं. मी आपलं नेहमी विनोदी पद्धतीनं बोललो तसं ती बिचारी रडायला लागली. अहो कशाची लवकर उठते, रात्रीचा 2-2 वाजेपर्यंत हे बाबा धिंगाणा घालतोय नका. माझ्या लक्षात आलं तिचे वडील म्हणजे एक नंबर अट्टल दारोबाज. रोज घोटापुरतं काम करायचं आणि प्यायचं, घरी आलं की कुणाला जेवून द्यायचं नाही, कुणाला झोपू द्यायचं नाही, शेजापाजारांना त्रास द्यायचा. अशा घरात वाढणारी ही स्वाती. म्हटलं वहिनी लक्षात आलं माझ्या, आलोच. असं दिवस घालवत होतो ना, आज स्वातीला असा अपघात झाला होता. माझ्या डोक्यात प्रश्न पडला की बाबा जर ह्या मुलीला मी नेहमी घेऊन येत नाहीये, बाकीच्या मुली येतात त्या तिच्या न वाट पाहता येतात, सुषमा असू दे, वैष्णवी असू दे, बाकीच्या मुली तिला न तिची वाट न पाहता, कारण वरचेवर एसटी चुकते म्हटल्यानंतर तिच्याबरोबर येत नाही, काहीतरी केलं पाहिजे म्हणून मी घेऊन येत होतो. पण आज घडलेला हा प्रकार फार भयानक होता. समजा ही MAT ला धडकली असेल, ठीक आहे, देवाचं लाख आभार, पण जर मोठ्या ट्रक खाली किंवा एसटी खाली गेली असती तर काय झालं असतं? मी तिला तिच्या मम्मीला बोलवून घेतलं, पप्पाला बोलवायचा प्रश्नच नव्हता, कारण का पप्पा शाळेत आला असतं तर तुमचं कामच आहे मस्त की तुम्ही आणि हाताय की तिला असं म्हणत बसलं असतं. समजावून सांगितलं, म्हटलं वहिनी तिला जवळच्याच त्या आळसंदच्या शाळेमध्ये तिला घालूया. जसं त्या मुलीनं ऐकलं तसं तिनं धिंगाणा चालू केला, रडायला लागली. लहान मुलीगत फक्त टाचा घासायच्या शिल्लक राहिलं जमिनीवर बसून. नाही सर, मला ही शाळा लय आवडते, मी ही शाळा सोडणार नाही बघा, मी माझी शपथ आहे तुम्हाला, मला तुम्ही इथनं हाकलू नका असं सांगते. बाळांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या शाळेवरती इतकं प्रेम केलं पाहिजे. आता ते शेवटी इतकं प्रेम करणारी मुलगी काय बनते त्याचं उदाहरण सांगणार आहे. त्या मुलीला घालवलं. काही दिवसानंतर त्या मुलीला 10वीला गेल्यानंतर तर अशी घटना घडली.